C M शिंदेंच्या कार्यक्रमाच्या बंदोबस्ताला जाणाऱ्या पोलिसांच्या वाहनाचा भीषण अपघात, बारा पोलीस जखमी, नाशिकमधील घटना. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून पालकमंत्री दादा भुसे यांच्या मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुलाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे आणि या दौऱ्याच्या बंदोबस्तासाठी निघालेल्या पोलिसांच्या गाडीचा अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. चांदवड जवळील राहुड घाटात पोलिसांच्या वाहनाचा भीषण अपघात झालाय आणि या अपघातात बारा पोलीस जखमी झाले आहेत आणि यातील एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी असल्याची माहिती मिळत आहे. जखमींपैकी काही पोलिसांच्या डोक्याला आणि पायाला जबर मार लागल्याचं सांगण्यात येत आहे. हा अपघात नेमका कसा घडला याबाबत अद्याप स्पष्टता नाही. अपघातामधील जखमींना तातडीनं चांदवड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून चालक पुरुषोत्तम मोरे यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. चांदवड पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी तात्काळ अपघातस्थळी धाव घेत सोमा टोल कर्मचाऱ्यांच्या मदतीनं जखमींना मदतकार्य केलंय. तसेच निलेश लोंढे, जयवंत चौधरी, कुमार जाधव, किरण आहेर, चेतन तुंगर, निलेश खंडाळे, शीतल गायकवाड, किशोर बोडके, नानाजी मारवांडे, शांताराम गाढे, निलेश आहिरे हे पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाले आहेत. Bureau report, S B N Marathi, Nashik.